नमस्कार मित्रांनो, आज आपण झटपट भेंडीची भाजी कशी करायची ते शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी भेंडी पाण्याने धुवून घ्यावी, मग पुसून घ्यावी. भेंडीच्या मागचे व पुढचे भाग काढून घ्यावे आणि भेंडी बारीक कापून घ्यावी. तुम्ही उभ्या पद्धतीने सुद्धा भेंडी कापू शकता. इथे आपली सर्व भेंडी कापणं झालेली आहेत. अशाच पद्धतीने तुम्हाला भेंडी सर्व कापायची आहे. इथे एक कढई घेतलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. त्यामध्ये एक चम्मच तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चम्मच हळद घातलेली आहे. ते हळद फिरवल्यानंतर आपण कापलेली भेंडी त्यामध्ये घालूया आणि ही भेंडी फिरवून घेऊया. हे भेंडी आपल्याला हाफ कुक करून घ्यायची आहेत. भेंडी हाफ कुक झालेली आहे. आता सामग्री बघून घेऊया. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक टमाटर बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही टमाटर तुमच्यानुसार घालू शकता. इथे अद्रक लसूणचा पेस्ट घेतलेला आहे. एक चम्मच मीठ घेतलेला आहे. मसाला घेतलेला आहे. एक चम्मच हळद घेतलेली आहे आणि तीन ते चार बारीक चिरून मिरच्या घेतलेल्या आहेत. कढईमध्ये दोन ते तीन चम्मच तेल घातलेले आहेत. तेल छान गरम झाले की मिरची घालून द्यायची आहे आणि मिरची फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर कांदा घालूया. कांदा छान फिरवून घेऊया आणि परतून घेऊया. इथे कांदा परतल्यानंतर अद्रक लसूणचा पेस्ट घालावा, ते सुद्धा फिरवून घ्यावे. एक टमाटर बारीक चिरलेला घालूया. ते टमाटर फिरवून घेऊया आणि शिजवून घेऊया. टमाटर शिजल्यानंतर काढलेले मसाले घालूया. ते मसालेसुद्धा फिरवून घेऊया आणि मसाल्याला शिजू देऊया. मसाल्याला अशा पद्धतीने तेल सुटले की कोथिंबीर टाकून फिरवून घेऊया आणि त्यानंतर हाफ कुक केलेली भेंडी त्यामध्ये घालून ते भेंडी मसाले लागतपर्यंत फिरवून घेऊया. इथे आपली भेंडी झालेली आहे. चला तर मग सर्व करूया. चला तर मग जेवायला या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.